नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या चावडी कट्टा या सदरामध्ये हार्दिक स्वागत. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार माजी सनदी अधिकारी sambhaji zende यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलेलं आहे आणि हे जाहीर करताना त्यांनी अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची मुंबईमध्ये भेट घेतली व त्यानंतर त्यांनी आपण आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलंय. अर्थातच आता ही सर्वात मोठी चर्चा purandar हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये नागरिकांमध्ये रंगलेली आहे की जर अशा पद्धतीने जर ते शरद पवार यांची भेट घेऊन जर मी आगामी विधानसभा निवडणूक लढणार आहे असं म्हणत असतील, याचा अर्थ असं होतो का, म्हणजे नागरिकांमध्ये ही चर्चा आहे की sambhaji zende हे मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून आगामी विधानसभा निवडणूक लढणार आहे का, आणि जर असं असेल तर मग याचा अर्थ असा होतो का, म्हणजे नागरिक असं देखील म्हणतायत की मग जर शरदचंद्र पवार गटाकडून sambhaji zende हे आगामी विधानसभा निवडणूक लढणार आहेत असं म्हणावं, याचा अर्थ शरद पवारांच्या माध्यमातून पुरंदरमध्ये भाकरी फिरली. खासदार सुप्रिया सुळे व शरद पवार यांच्या माध्यमातून पुरंदरची भाकरी फिरली का, आणि जर ही भाकरी फिरली तर मग ही भाकरी फिरत असताना खासदार सुप्रिया सुळे व शरद पवार यांनी आमदार संजय जगताप यांना एकटं सोडलंय का, त्यांना एकटं पाडलंय आणि त्यांची साथ सोडली आहे अशी देखील नागरिकांमध्ये चर्चा रंगलेली आहे. माजी सनदी अधिकारी sambhaji zende यांच्या माध्यमातून व शरद पवार व खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून माजी सनदी अधिकारी sambhaji zende हा पुरंदरच्या राजकारणातील नवीन चेहरा म्हणून समोर येत आहेत आणि याचाच अर्थ जे दोन हजार चार मध्ये घडलं तेच वीस वर्षानंतर पुरंदरच्या राजकारणामध्ये त्याचीच पुनरावृत्ती होते. sambhaji zende हे आगामी विधानसभा निवडणूक लढणार असतील तर मग संजय जगताप यांची राष्ट्रवादी काँग्रेसने साथ सोडली असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे आणि मग जर असं होणार असेल तर पुरंदरमध्ये आघाडीमध्ये बिघाडी झाली का असा देखील सवाल आता उपस्थित केला जातोय. नागरिकांमध्ये ही मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे की माजी सनदी अधिकारी sambhaji zende यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा करणं हे म्हणजे की आता महाविकास आघाडी, पुरंदरची जी महाविकास आघाडी आहे यामध्ये बिघाडी झाली आहे का. यासोबत नागरिकांमध्ये आणखी एक चर्चा काय आहे ती आहे की येत्या रविवारी आमदार रोहित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सासवड शहरामध्ये शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा युवक मेळावा आहे आणि या युवक मेळाव्यामध्ये आमदार रोहित पवार हे अधिकृतपणे माजी सनदी अधिकारी sambhaji zende यांची आगामी विधानसभा निवडणुकीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा करणार आहे. ही सर्वात मोठी चर्चा सध्या purandar हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये रंगलेली आहे. आत्ता जर बघितलं तर purandar हवेली विधानसभा मतदारसंघातील चौका चौकामध्ये जे नागरिक आहेत यांच्यामध्ये ही चर्चा आता होताना दिसते. सर्वात महत्त्वाचं काय की एक मात्र नक्की पाहावयास मिळतंय की पुरंदरच्या राजकारणामध्ये आता वीस वर्षानंतर दोन हजार चारची पुनरावृत्ती होताना दिसते. पुरंदरची भाकरी फिरते आणि ही भाकरी फिरवली जाते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून. मित्रांनो, यामुळे पुरंदरच्या राजकारणाला मोठी कलाटणी देणारी येत्या रविवारची आमदार रोहित पवार यांची जी सभा किंवा जो मेळावा आहे हा ठरणार असल्याचं मानलं जातंय. येत्या रविवारी होणारा शरदचंद्र पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा हा पुरंदरच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे, हे मात्र नक्की पाहावयास मिळणार आहे. नागरिकांमध्ये होणारी ही चर्चा ही खरंच अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. मित्रांनो, आजचा चावडी कट्टाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. chavadi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.